अरे देवाचं दर्शन घेतो ना. सकाळी सकाळी देवाचं दर्शन घेतलं म्हणजे दिवसभर दिवस चांगला जाईल. आला. अरे काय करतो इकडं?
अरे आप्पा, हे का झाडून बिडून आता सप्ताह ना आपला त्यामुळे.
मला मंदिरं सोडली नाही का?
नाही आप्पा, जरा देवाचं काम करावं लागत.
मग खायला भेटत असं नाही इथं?
हा, दोन लागत. सकाळी एकदा गाणे म्हणले का मग जेवायला पण, दुपारी झोपायचं.
आयला बरं आहे बा तू.
बस ना, ये ना, बस. काय म्हणतो?
काय नाही, आता हे जरा आलो होतो इकडे बाहेर, सोडून बरं इकडे आलो होतो.
काय करतो गावात उन्हात तानात फिरून, त्यापेक्षा इथं सावलीत बसायचं. तिथं दोन टायमाचं खायला आहे. काय घेतो मग?
काय नाही भाऊ, चाललो जरा काम होतं.
आप्पा, अरे कवर पायी पायी फिरतो, एखादी गाडी बिडी घे.
दिन पैसे मग गाडी घ्यायला.
काय तू तो दिवस मान चांगले म्हणून सांगतो मी तुझ्या भविष्यासाठी.
2 दिवस नाही झाले मंदिर झाडू राहिला तर लगेच तू आम्हाला भविष्य सांगू राहिला काय?
तुला चांगलं सांगायला गेलं तर तो असं बोलतो, मग जाऊन दे बघ मग तू तुझ्या आईने.
एवढा हुशार आहे तू.
पण तो दिवस चांगले चालणार आहे एवढं सांगतो.
बरोबर, जाऊ मग.
हा बरोबर चालेल.
जातो.
हा, पायी पायी नको फिरू आता, घेऊन टाक एक गाडी.
आता काय पाय पाय फिरणार, तू मला गाडी घ्यायला गाडी घेऊन टाकली.
हो, चांगलं याच.
नाही काय नाही आपल्याला.
राव काय करतो आता सध्या, काय काम धंदेच नाही.
अरे काम धंदे नाही माहिती, तुम्ही काम करा मग.
काय काम करायचे आम्ही?
मग तुम्ही काम केले तर आम्ही जेवणार आहे होय. त्याला सांग की यार तो कोणच खर्च होतोय आमचा थोडाफार, काम करायचं जरा.
काय काम कर ना. होऊन द्या ना आज काहीतरी, आज रविवारी.
मी काय म्हणतो, जाऊन आपण धरणं मासे पकडायला.
धरणावर नको बाबा, धरणावर
मग अरे चल घाबरू नको, याला सांग रे.
लय मजा येते. लागतील का मासे पण?
अरे मग मासे पकडू, मग त्याला हॉटेलमध्ये न्यायला पैसे लागतील ना फ्राय बी करायला.
ते पैसे तुम्ही पाहा ना, मला काय आता काम धंदे नाही.
तुम्ही पहा ना, काय तर जुगाड लावा लागेल आपल्याला. त्या आप्पाकडे जाऊ ना आपण.
जाऊ ना मग. त्याला कशी मागायची?
अरे पण हा राव, त्याला कोणत्या तोंडाला मागायची? जाऊन दे, त्याच्याकडे नको जायला.
मग आणि त्याशिवाय माणूस नाही मग दुसरा.
काही तर जुगाड लावा लागेल.
काहीतरी काय लागल.
सोन्या आला झाडून घेऊन.
कर. हा, झाडलं ना.
एकदम
एकदम ओके झाडलं सारं.
आपलं काय जुगाड लावा लागेल ना.
काय
आज रविवारी
हे बघा ना, मी आत्ताच देवळ झाडून आलोय, मला नाही जमायचं.
काही जर नियोजन बघ ना. त्या आप्पाकडे गेलो असतो, पण आप्पाकडे कसं जावं बुवा आता?
अरे आप्पा नको, आत्ताच आलता बाबा देव.
हा.
तेव्हा तुम्हाला गाडी घ्यायची आणि ते.
गाडी मोठी का?
हा. नाही, अशीच घ्यायची म्हणला ते टू व्हीलर.
टू व्हीलर नाही, ते चांगली मोठी गाडी घ्यायला बसला.
जाऊ द्या, त्याच्याकडे नका जाऊ, त्याला भोळा माणूस आहे, कशाला जाताय.
मोळा.
अरे आई ते भोळा तर वर त्याच्या कोण करा गोळा, नाही तर आपले येईन पोटात गोळा आणि घाली नाही तर बोळा.
हा,
येडे का तुम्ही?
नाही रे, चांगला माणूस आहे ते.
काहीतरी करू आपल्या.
चला जाऊ आप्पाकडे, चला.
अरे पण काय न्यायचं भाजी?
ऐ, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, फक्त मी म्हणन तेच करायचं. माय आला जो आहे तो
हा.
हा,
आणि भोंग्या तू फक्त मी म्हणन तेच करायचं.
हा, करीन ना, पण मला काय भेटन?
अरे तुला देतो ना तिसरं बक्षीस, तुम्हाला सांगतो ना बरोबर. चला राव तुम्ही त्या आप्पाकडे चला, तुम्हाला सांगतो बरोबर.
चला.
त्याला गाडी घ्यायची नाही त्याचा आता माझं उतरू आपण.
हा, गाडी.
थांबा. तुला माहिती का मी काय करणार होतो?
काय?
अरे मी पंगलेरा गेल माणूस आहे. अरे आयडिया माझ्याकडे लई सगळं डोक्यात होती, माहिती आहे का?
कोणती? हो.
फेक लकी ड्रॉ गल्लीच तमाशा कस काय?
भारी आहे.
भारी ना.
अरे त्या आप्पाचा माझं उतरू आपण डायरेक्ट आता टू व्हीलर घ्यायची आणि त्याला फोर व्हीलर देऊन टाकू. हा,
हा
फक्त.
तुम्ही फक्त माझ्या हाला हा करा, तुम्ही तुम्हाला दाखवतो बरोबर.
बर बर, चल.
अरे फेक आहे ना असं तुम्हाला सरा फेकच दाखवत तुला, त्याला असं पडायचं आपल्याला.
बर बर, चल.
चला तुम्ही इकडे चला, खाली बसा आपण जरा लोकेशन झाडाखाली बसा बसा.
हा, वाचतो.
हे बघा, आता मला सगळीकडे जाहिरात करायची हो.
हा
आता हे मेन हे माझ्याकडे राहून द्या.
हा.
हे बाय, हे एक काय करतोय गाडीचं.
हो, मला गाडी भेटली का?
अरे गाडी नाही भेटली तुला, तो सगळीकडे सांगायचं एक नंबर लय बक्षीस आहे म्हणून.
मग हा,
तो वॉशिंग मशीन दर आहे आणि तुला चार तो तिसरा बक्षीस तुलाच राहून देते हो.
मला ते काही.
मग हेच बक्षीस तू बरोबर, हेच बक्षीस हो, परत बोलायचं नाही आपल्याला.
अरे मला गाडी भेटली.
आहे का सगळीकडे सांगायचंय, सगळीकडे याच करायचं हो, गल्लीच तमाशाचं.
हा.
हे बघ, हे फेक लकी ड्रॉचं हो.
हा.
चला निघा आता.
ही गाडी चालन ना पण?
चला नाही, हेच तुम्हाला बक्षीस भेटणार, हेच बरोबर. चला
पण कुठं जायचं?
सगळीकडे सांगायला लकी ड्रॉ आहे म्हणून. चला लोकांना काय म्हणायचं, तुम्हाला हेच बक्षीस भेटन आहे तेच भेटन हो.
हा,
आपला पंच कमिटीचा निर्णय हो. चला
चला. अरे बिलाची गाडी निघाली, बिलाची गाडी निघाली.
चला चला, चांगला चांगला उशीर नका करू. चला आप्पायला गाडा यायला निघले, 150 रुपये तर गाडा यायला निघले. सर वाचले सरांना सांगा, सरांना सांगा.
आज सकाळी पण 10 वाजता बघू, बोलू आपण, बघू.
हा मग सकाळ सकाळी. अहो तुम्ही या सकाळी, गाठ गाठ भेटू आपण ऑफिसवर, या मग माझ्याकडे बोलू आपण काय असेल ते. नाही नाही हो, तसं नाही आहे. तुम्ही या तर घरी, आपण बघू बाकीचं. एवढं काय ते. बरोबर. एक काम करा, 2-1 लाख रुपये द्या मला तो रात्र, बाकी नंतर द्या.
आता किती जमते.
चालेल, उद्या मग संध्याकाळी ऑफिसवर देऊन टाका तो 2 लाख रुपये. एक जण थांबा नुसतं, त्याच्याकडे देऊन टाका. चालेल, ठीक आहे. निवांत, तुमचं कसं चाललंय? चालेल, ठेवू का?
नमस्कार सर.
नमस्कार, बोला बोला हो.
लय दिवसांनी दिसले तुम्ही इथं.
हा, इथंच असतो ऑफिसवर.
हा का?
हा.
ते आपलं एक हे होतं, लकी ड्रॉ काढायचा होता आपल्याला.
हा.
त्यात तुम्हाला नाव द्यायचं का मग?
कोणता लकी ड्रॉ आहे तो?
हे गल्लीच तमाशा फेक लकी ड्रॉ.
ठीक आहे का?
हा, काय तुम्हाला 150 भाराची आणि 6 लाखाची गाडी घेऊन जायची.
बस, फोर व्हीलर आहे तुमच्याकडे तर
मग.
हे ना.
लकी ड्रॉ.
ही गाडी.
हा हा.
हे एक नंबरचं, दोन नंबर आणि तीन नंबर.
चला, यांची पावती भरा.
चिठ्ठी कधी काढणार तुम्ही?
ही चिठ्ठी आजोडा भरा.
बरं बरं.
हे कसं आहे ना, आपण सध्या चालू केला बिझनेस.
हा हा.
हे काय ना, हे पोरं म्हटले नादा लागले होते, लकी ड्रॉ काढू आपण, पैसे बिशे गोळा करून देऊन टाकू त्यातच करून.
हा हा. हा.
अय, फाडा यांची पावती.
पाडा ना.
तर आधी मला हे समजून सांग, कसं आहे काय कसं नाही.
अहो काय समजून सांगू आता, आहे ते आहे ना, तुमच्या चिठ्ठ्या काढते.
अरे थांब ना.
अय, फाडा सरांची पावती घ्या, चला.
हे मला आधी समजून सांग ना, मग पावती पाडतो मी.
अहो हे कसं आहे सर?
खाली बस, खाली बस, खाली बसून सांग मला समजून.
हा, ते कसं आहे, आपण आहे का तुमच्या नावावर चिठ्ठी पाडणार.
हा. हा हा.
तुम्ही 150 रुपये दिले, तुमच्या नावावर चिठ्ठी पाडणार. तुमची चिठ्ठी निघली, एक नंबर निघली तुम्हाला गाडी लागणार.
हम्म, हम्म. हा.
दोन नंबर निघली तर ही काय आहे रे भाऊ, वॉशिंग मशीन लागणार तुम्हाला. आणि तीन नंबर निघली, चार चार भेटन. झालं ना, काढून घ्या ना मग. तीन बक्षीस ठेवले आपण, 150 रुपये द्यायचे तुम्हाला.
तुम्ही कधीपासून करताय?
हे सध्या चालू केलंय.
अरे पोरं हो, मी हेच करून एका साईडला लावली इकडे कोपऱ्यात. उठा, एडा धावणे होता. चिठ्ठी भेटती तिकडे जा घेऊन, ते किराणा दुकानात जा. इकडे कुठं आले तुम्ही घेऊन ती चिठ्ठी?
150 रुपयाचा भाडा.
150 रुपये बघू उद्या या सकाळी उद्या.
हो सर.
उठा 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 लवकर.
तुम्हाला एक बक्षीस भेटेल ना.
उठा उठा. या उद्या. बक्षीस भेटीचं आली डबा घेऊन तिकडून गाडी इकडे सांगू राहिले.
काय राव, तू तोंडावर पडायचे काम केले.
काय तोंडा पाण्याचं काम केले?
काय चिट्ट्या घेऊन आम्हाला इकडं तिकडं, ते आम्हाला किती बोलले आता.
हा ना.
मग काय भीक मागायला लावली का तुम्हाला मी?
अरे तिकडं बाजारात गेलो असतो तर सगळ्यांनी आम्हाला 50-50 दिले असते.
कशाबद्दल?
भीक मागितल्याबद्दल.
ठीक नाही,
अरे तुम्हाला काय हे आहे का? चला तुम्हाला
दरारा सारी इज्जत घातली आमची गावात.
तुम्हाला काही इज्जत आहे का?
इज्जत आहे का?
मला नको बोलायला लावू आता तुम्हाला.
गावातल्या पंक्ती सोडित नाही तू.
मेन विषय काय, आपल्याला आप्पाला गाडायचंय. तुम्ही चला तर घरा आप्पाकडं, इथं पडलेला असेल ते.
आता इकडं कुठं आप्पा?
काय राव होती ती आपली थोडी इज्जत ती घातली राव तू.
तुला नको बोलू नाही, जाय बरं. आमचं 300 भागात तुम्हाला 300 लागले, 300 देऊन तुम्हाला काढू मी.
होय, बरोबर चाल.
अरे 300 रुपये आहे ना, 200चा फरक आहे. 50ची 90 काय 20 रुपये पाणी बॉटलला जातील.
अरे 20 रुपये काय पाणी बॉटल घालता, मला जार देणार आहे ना तुम्ही, मी भरून आणतो, मला द्या 20 रुपये.
ए बाय तुला योजार भेटन बरं का, आधी सांगतोय, परत बोलायचं नाही.
हा हा येऊ का?
चला चला या आप्पाकडे चला.
अवघडच काम झालं घरी. हे पडलं असं तिच्या आईला होतं मग.
ऐ, चला. यायला या आपण देव धरम करता रे, त्याला काही कामच नाही.
त्याला काय काम आहे देव झालं म्हणजे.
अय आप्पा, आप्पासाठी स्पेशल ऑफर आणली ना आपण.
अरे यार भाजपला का
अरे ह्यो सोने म्हणे आम्हाला का नाही का, तू देवाला त्याला सांगितलं गाडी घ्यायची म्हणून तुला.
कोण म्हणलं?
हे सोने म्हणला ना.
कशाची गाडी?
तू गाडी घ्यायची ना,
तेव्हा मला म्हणला गाडी घे म्हणून. तू नशीब चांगलं आहे.
मग नशीब चांगलं आहे.
हा मग तेच ना, तुला गाडीसाठी ऑफर आणली ना आपण मग.
काय आहे?
ए गल्लीच तमाशा एक लकी ड्रॉ आणला ना आपण. Lucky draw, lucky draw. तो एक नंबर लागला, तुला भेटेल ना गाडी.
त्याचं काय करायचं?
अरे तुला 2 चाकी लागते, तुला 4 चाकी देतो ना आम्ही. 150 रुपये तर भरतो
150 रुपयाला?
मग.
6 लाखाची गाडी आहे ती नुसती.
आणि मग 150 देतो ना तुम्हाला, 150 मी.
अरे तू 2 चाकी घेणार होता, आज तुला 2 चाकी देतो वाढीव. अरे मग 4 चाकी होती ना मग. तू 6 लाखाची गाडी देतो ना 150 मध्ये.
तुमच्यात मेन कोण आहे?
मी
इकडे साईडला जराशी तुम्ही थांबा इथं.
हा गाडी एक नंबर वर का आप्पा, आहे ती गाडी भेटणार.
होय, मला काय म्हणता ऐक ना.
हा
आता हे केवढ्याला आहे?
150 रुपयाला आहे.
150ला.
मग
मग कोणी घेतलं का हे?
अरे सरांनी घेतला ना, सरांनी 3-3 चिठ्ठ्या काढल्या पार, बायकोच्या नावाने, पोराच्या नावाने, त्यांच्या नावाने.
आयला मग आपली एक चिठ्ठी घे.
जमन ना, दे ना पैसे 150 रुपये मग.
नाही मग तुला 150 देतो.
हा
हे अजून हे 150 हे तुला ठेव.
अरे असं
हे तुला तू काय करायचं, आपली एक चिठ्ठी काढ आणि एक साईडला ठेवू. एक नंबर काढ आपला. 150 तुला दिले ना मी, हे तुला खर्चायला.
चालेल ना, तू आज नंबर काढू,
हा हा, आपला नंबर काढून टाक.
फक्त भरोसा ठेवा आमच्या. एक तर आमचे हे बाय हे गाव.
आहे पण ऐक ना, पण हे खरं आहे का?
हा
पण हे होईन का?
अरे, खरं आहे ना भाऊ, सगळे आमचे विश्वास नाही करा तू हा. अरे गावातले लोक आमच्या भरोशा घर सोडून जाते तर.
हा हा, मग म्हणून त्यांच्या घरात तुम्ही इटा ठेवल्या नाही, बरोबर आहे. तुमच्या भरोश्यावर घर सोडून जाते ना.
इट माझ्या भरोशावर नाही ठेवत, ते सोन्याने ते असते तिकडं.
बरोबर, मग आपली एक चिठ्ठी काढा हो, एक नंबर काढा आपला.
चालन चालन, जमन.
हा, मग एक आपलं नाव फिक्स ठेवा आपलं एक नाव.
वही चिठ्ठी काढतो. जमन ना. हे पाय एवढं ध्यान तुला आहे तीच गाडी भेटून बरं का.
हा, त्यांना सांगू नको. मग आता तुम्ही या सरांनी तीन चिठ्ठ्या काढल्या.
हम्म.
त्या सराला काय एवढं डोकं लावू नको सराच्या याला लकी ड्रॉ चिठ्ठ्याला.
हम्म.
हा, आणि त्या सराला काय आहे, ते तुला विचारणार बी नाही नंतर चिठ्ठ्या काढल्यानंतर. मी तरी गाडीत घेऊन फेर ना तुला. आणि नियम सांगायचे, नियम सांग मला.
जमन ना. हे पाय नियम असा आहे, एक नंबरला एक कार आहे, दोन नंबरला आहे का वॉशिंग मशीन आहे, तीन नंबरला जार आहे. आणि हे पाय तुला आहे तेच भेटन बरं का, पंचांचे नियम अंतिम असतो आपला, हेच भेटन आहे तेच भेटन हो.
हा, मग आहे तेच दे ना, मी कुठं तुला डंपर मागू राहिलो.
तुला गाडीच भेटन या पोस्टरवरची, जमन ना?
हा, आहे तेच दे ना.
हा, या पोस्टरवरची भेटन आपण.
हा, येतो ना. चल चला. त्यांचं हे करू नको, त्यांना सांगू नको.
त्यांच्याकडे गेल्यानंतर सांगू लोक आमची पंच कमिटी डेंजर हो.
हा, नाही चालेल ना, मी काय सांगू, तू बी सांगू नको.
हा. मीच काढतो ना भाऊ तो ही चिठ्ठी एक नंबरला.
हा.
आपली आहे पाचवी. ए, अरे आप्पा तर एक नंबर येऊन म्हणून काहीतरी देवाला मागणी घाला.
देवा येऊन रे आपण.
भेटून दे रे.
आपल्याला गाडी घेऊन फिरायला होय.
हा, आप्पाचा नंबर, आप्पाचा नंबर आणि आप्पाचा कंबरच मोडतो मी चांगलं.
सगळं मोडू, चला.
तुम्ही चला. अरे आपल्याला मासे घ्यायला जायचं बरं का आता.
हा, जाऊ ना.
चल लगेच पकडायला जाऊ मासे धरणं.